नमस्कार, आदाब, सलाम. तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे खास आज कॉटन गडवाल, तेही फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये. 1300 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे कॉटन गडवाल, तेही आपल्या वेबसाईटला अवेलेबल आहेत. shivshahinetwork.com आपली वेबसाईट आहे, या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा. सर्व प्रकारचे कलर्स तिथे अवेलेबल आहेत. काही मोजके कलर्स जे चालतात, जे ट्रेंडिंगला आहेत, ते तुम्हाला मी आता दाखवतोय. एक साडी ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधले कलर्स दाखवतो. हे बघा, पॅरेट ग्रीन कलर आहे आणि सुंदर असं त्याला कॉम्बिनेशन आहे. कशी वाटते साडी नक्की कमेंट करून सांगा. 1300 रुपयामध्ये आहे आणि यामध्ये तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस. काही साड्यांना सेल्फमध्ये असते, काहींना कॉन्ट्रास्टमध्ये असते. कॉटन गडवाल फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये आहे. सेम असाच पदर सर्व साड्यांना येणार आहे. आता मी यातले कलर दाखवतो तुम्हाला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सेंड करा आम्हाला. हे ब्ल्यू कलर, पुन्हा एकदा पॅरेट ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर धुपछाव शेडमध्ये, टू टोन शेडमध्ये आहे. Mustard colour with black combination, black लवरसाठी सुद्धा आहे. लव्हेंडर कलर, वाव. हे बघा, लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. पॅरेट ग्रीन कलरला मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे. रॉयल ब्ल्यू कलर, सुंदर असं त्याला मँगोचं कॉम्बिनेशन आहे. ऑरेंज कलर, सर्वांना आवडणारा कलर. वाव, बॉटल ग्रीन, तेही सेल्फमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट नसून तर सेल्फमध्ये आहे. गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहे. सुंदर असा कलर आणि सुंदर असं ब्लॅक लवरसाठी ब्लॅक कलर सुद्धा आहे. असे भरपूर असंख्य कलर आहेत जे आम्ही तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. आपल्या वेबसाईटला अपडेट केलेले सुद्धा आहेत. कोणती वेबसाईट? shivshahinetwork.com आपली वेबसाईट आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि शॉपिंग करा. फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये. हे बघा, तुम्हाला सर्वांना आवडणारा कलर सुद्धा घेऊन आलेलो आहे, फुल स्टॉक मध्ये आहे. लवकरात लवकर शॉपिंग करा. सेल्फ मध्ये सुद्धा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये सुद्धा कलर्स आहेत. टोटल जवळजवळ 50 कलर आहेत. सुंदर असा ब्ल्यू कलर सुद्धा आहे सेल्फ मध्ये. लवकरात लवकर शॉपिंग करायची आहे, व्हिजिट करायचं आहे shivshahinetwork.com आपल्या वेबसाईटला. धन्यवाद.